माळीवाडा येथे शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात आमदार निलेश लंके यांच्या हस्ते महाआरती संपन्न. आमदार निलेश लंके यांनी नुकतंच छत्रपती संभाजीराजे महानाट्य सोहळा आयोजित केला होता. त्याला नगरपर शिवप्रेमींचा उदंड प्रतिसाद लाभला. हा सोहळा सुखरूप पार पडल्याबद्दल रविवारी 10 मार्च रोजी रात्री 9 वाजता त्यांनी नगरचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरात येऊन महाआरती केली. यावेळी अपंगांना उपयोगी साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. निलेश लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. देवस्थानच्या वतीने त्यांचा श्रीफळ आणि प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला.
विशाल गणपतीला एक संकल्प केला की माझ्या या शेतकरी बांधवाला सुखी ठेवू, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, हे माझे दिव्यांग बांधव आनंदी राहिले पाहिजे, माझ्या गोरगरीब जनता ही सुखी समाधानी झाली पाहिजे, माझ्या कुठल्याच गोरगरीब कुटुंबात आरोग्याची समस्या उद्भवली नाही पाहिजे, ही गणरायाला मी प्रार्थना केली.
आज दिवसभर
ज्या ठिकाणी मंदिर असतं त्या ठिकाणी वाद्यानेच आरती होत असते. वाद्य तर वाजणारच ना, वाद्य वाज. आता मी ज्या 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 गावात जातो तिथं माझं स्वागत होतं, जंगी स्वागत होतं. कुणी फटाकडे वाजवतो, कुणी वेगवेगळ्या आपला ढोल पथक असो, ताशा असो, सगळ्या प्रकारचे वाद्य वाजतच असतात ना. वाजतंय हे आणि वाजणार आहे. कसं असतं, तिथं कार्यकर्त्याची भावना असते. ज्या प्रतिष्ठानचे तुम्ही नाव घेतलं त्या प्रतिष्ठानचा मी कुठं सभासद नाही, ते प्रतिष्ठान माझ्या नावाने, त्यांची भावना असेल. ज्या आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी जे जाहिरात टाकली त्यांची भावना असेल ना. प्रत्येक कार्यकर्त्याला भावना वाटते, अरे माझा नेता अजून वर गेला पाहिजे, माझा नेता वेगळ्या पदावर गेला पाहिजे, त्यांची भावना असू शकते ना. तिथं काय पाहिलं नाही मी, अजून पाहिलं नाही. आणि मला जर वेळ भेटल्यानंतर मी त्यांना सुद्धा विचारणार आहे, अरे काय भानगड आहे, कशासाठी टाकलं?